उन्हाळ्याचे दिवस लक्षात घेता जंगलातील पक्ष्यांची पाण्यासाठी होणारी भटकंती रोखण्यासाठी रानभोपळांना कमंडलू आकार देऊन जलपात्राची निर्मिती करत त्यामधून मुक्या पाखरांच्या पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. खामगाव शहरातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात येत आहे. पशुपक्षी ही जंगलाची शान व गौरव आहे. मानवाच्या प्रमाणे त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. रखरखत्या उन्हात सावली व चिमूटभर दाण्यासाठी चिमणी व पक्ष्यांची भटकंती दिसून येते. मात्र वाढत्या प्रदूषणामुळे चिमणीसारखे अनेक छोटे पक्षी संकटात आले आहेत. या लहानशा जीवाला वाचवण्यासाठी जागतिक पातळीवर 20 मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो. सद्यस्थितीत चिमणी काळाच्या ओघात लुप्त होण्याच्या वाटेवर आहे. त्यांच्याविषयी समाजात जागृती निर्माण व्हावी, त्यांचे योग्य संवर्धन व्हावे याकरिता शहरातील सामाजिक संस्था श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षी जलपात्र वाटप केले जाते. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा व त्यांचे सहकारी हे मागील 25 वर्षांपासून तलाव रोड, घाटपुरी रोड, शेगाव रोड आदी ठिकाणी जाऊन जंगली दुधी भोपळे आणून त्यांना सुकवतात व नंतर त्यांना कमंडलू आकार देऊन जलपात्राची निर्मिती करतात. हे कमंडलू कुंड्या पर्यावरणपूरक व नैसर्गिक असून पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी योग्य ठरत आहे. विशेष म्हणजे या कुंड्या वाटप ही मंडळाच्या वतीने ज्या ठिकाणी पक्ष्यांची संख्या जास्त असेल अशा ठिकाणी वाटप करण्यात येतात. MCN news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव.